समोर आहे नवनाथ प्रवेशद्वार आणि समोरच डोंगर आहे बघा, एवढा मोठा डोंगर आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. मंडळी रात्री आहे ना, विरारमधून मुंबई सेंट्रलला जायला ट्रेन पकडली, कारण आपली ट्रेन मुंबई सेंट्रलवरून राजकोटला जाण्यासाठी होती. तर पोचलो मुंबई सेंट्रलला, तर बघतो तो भरपूरशी गर्दी होती आणि सगळेजण जाणार होते ते गिरनारवालेच होते सगळेजण. आणि ट्रेन होती आमची AC. आणि ह्या मोठ्या पंख्याला बघून मला लट्टू मुत्ते बाबाची आठवण झाली बरं का. जर ह्या पंख्यात अडकला असतं तर काय झालं असतं. आणि इकडे आपली हापा एक्सप्रेस लागलेली होती आणि पूर्ण AC train होती. तर आमची ट्रेन लागले, इकडे तुषारदा आहे हा बघा. आणि आतमध्ये बघा पूर्ण घर टाईप, पूर्ण ACची तिकीट बुकिंग होते आमचे. आणि आमचा कोच आहे BC H1मध्ये C. मामा पण आहेत बघा, मामा जाम खुश, नवीन बॅग घेऊन आला आहेत हा जाम. आणि इकडे हे बघा कासार बाबा आहेत आमचे. आणि यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे गिरनारला. फिरवणार ना मला?
स्पॉन्सर.
हो, फिरवणार फिरवणार.
हा
स्पॉन्सर.
देईल एकदम रूम, हॉटेल रूम सारखं आहे. हा अडच ना, मजा येणार आहे.
म्हणजे काय?
तू गोरे आहेस
भरतो टाकू तिकडे, इला टाकू.
जाम.
नको नको नको, आपल्या इकडे ते आपण चार आहेत ना इथे.
ठीक आहे. हा
असं मी तिकडे जाणार, असं तिकडे जातो मी.
हा
मस्त की बेड आहे इथं. आणि बुरनूस पण दिली ना त्याने, उशी आणि बुरनूस त्यानेच दिलं नाही. टॉवेल पण आहे, नॅपकिन आहे.
हे बघ त्यांचं
जय गिरनारी.
मस्त भारी. जय गिरनारी. इकडं मस्त चढायला
जिन्ना.
जिना आहे जिना, प्रवास मस्त होणार आहे आपला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा थेट मुंबई नगरीतून सगळ्यांचं स्वागत आहे कोकणकर RG सोबत. मित्रांनो चाललोय गिरनार परिक्रमा करायला. कुठे ते, कुठे ते
जुना
गुजरात.
जुनागड, गुजरातमध्ये.
गुजरात जुनागड.
जुनागडला जातोय, गुजरातमध्ये जुनागडला. नाही माझी पहिल्यांदाच आहे, पहिलीच वेळ. आणि माझ्यासोबत आहे मामा आहेत. मामाचं नाव संदीप कासार, तुषार करंजकर,
संदीप कासार,
मोहन शेठ कासार, शुभम बांदेकर.
मोहन शेठ कासार, शुभम बांदेकर. अजून दोघे जण आहेत, ते M1मध्ये आहे ना.
M1 मध्ये.
तर आपण सगळेजण जाणार आहोत गिरनार परिक्रमा करायला. उद्याचा शेड्यूल काय असणार आहे मामा?
उद्याचा शेड्यूल आपण सकाळी 9 वाजता राजकोटला उतरणार, तिथून AC बस करून गिरनारला जाणार.
हां वा, AC bus direct.
हां
<laughs> इथून पण AC आणि तिकडे पण
डायरेक्ट.
हां, AC.
AC.
अरे सुरुवात सकाळपासून एसीच चालू आहे,
हां,
हा
गाडी पण एसीच केलेली मोहन शेटनी.
तर तिथून पुढे आपण गिरनारला जाणार, थोडा रेस्ट करणार, 4 वाजता आपण परिक्रमेला चालू करणार.
गिरनार परिक्रमा. आणि ही परिक्रमा वर्षातून एकदा होते ना?
गिरनार परिक्रमा एकदा होते, त्रिपुरी पौर्णिमेला लास्ट होते त्याचं, त्याच्या आधी 5 दिवस.
होय ना. चला, पहिलाच अनुभव आहे आणि मी यांच्यासोबत पहिल्यांदा येतोय. हे जाऊन आले अगोदर पण
जय गिरनारी.
माझा पण पहिलाच अनुभव आहे. माझा पण पहिलाच अनुभव आहे.
पहिलाच आहे तू पण? काय बोलतोयस?
होय ना, पहिलाच अनुभव आहे.
माझा पण शिर्डीचा गेल्या वर्षीचा पहिला अनुभव आणि गिरनारचा पहिला अनुभव.
माझा दुसरा पहिला.
शिर्डीचा या वर्षी
आणि मोहन शेठ बरोबर लागलाच पण देवदर्शनाला लागला चालू झालं.
मग शिर्डीला पण एकत्र निघालो आपण पहिला आणि आता गिरनार यात्रेला परिक्रमेला डायरेक्ट.
हा हा मोहन शेठ
मित्रांनो पहिलीच वेळ आहे, पहिलाच अनुभव असणार आहे. मस्तपैकी गादी वगैरे लावून दिले आणि इथे बघा ब्लँकेट पण दिलंय. AC coach आहे आमचा. हे बघा पूर्ण 1 2 3 4.
मग मी
बाकीचं खायचं वगैरे सामान आणलेलं आहे, जास्त काही नाही. आता जसा जसा प्रवास पुढे पुढे होईल तसं समजेल तुम्हाला पण, मला पण माहीत नाही, मी तर पहिल्यांदाच चाललो आहे. चला जय गिरनारी, प्रवासाला सुरुवात.
जय गिर.
चला शुभरात्री. आता डायरेक्ट सकाळी उठूया.
हो सकाळी उठा म्हणजे झाला, नाही तर डायरेक्ट जा पुढे.
चला <laughs> सकाळी 9चा टाइम आहे. कुठं? राजकोटला. राजकोटचा 9चा टाइम आहे ट्रेनचा. तर बघूया आता AC मधून मस्तपैकी जाऊ आता झोपून.
स्पीड बघ मुंबईला.
चला शुभरात्री. प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे आजचा, कसा असेल तो डायरेक्ट आता सकाळी. <laughs> शुभ सकाळ होईल आता राजकोटला.
लाईट बंद करतात.
चला गुड नाईट. शुभ सकाळ मंडळी. सकाळ सकाळी या नाश्ता करायला 8:30 झालेत. लवकरच आपले आता ट्रेन लागेल राजकोट स्टेशनला आणि दिवाळी साजरी करतोय आम्ही. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali टाकलो. दिवाळीचा सगळा फराळ घेऊन आलेत संपवायला इकडं.
अजून आहे बाकी
अजून आहे ना, अजून आहे. पिसवा बाजून भरलेला आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे.
आणि आता 9 वाजता आपण पोचू. वाजले जाता 8:30, अजून अर्धा तास आहे. त्याच्यानंतर मग परत एसीतूनच जायचं आहे. जाते ना एसीतून, <laughs> गावावरून एसीतून आलंय, इथून परत राजकोटला एसीतून, तिकडं जुनागडला जायला एसीतून. आणि 2 दिवस तापायचा आहे उन्हात. चांगला अनुभव असणार आहे.
चालायचं आहे पण
चालायचं आहे ना, चालायचं आहे.
म्हणून एसीतनं जायचं,
हो
हां
म्हणून एसीतनं जायचं.
एसीतनं जायचं आहे, चालायचं आहे, फिरायचं आहे, एसीतनं जायचं आहे. चकली संपली, भरलेला होता डबा, पण रात्रीपासून थोडी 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 करून संपली. बेसनचा लाडू आहे इकडं.
तुषारनी संपवला.
मी ना एकट्या संपवले.
यांना संपवला सगळ्यांना, एकटा संपवला.
मोहन शेटना जास्त आवडलं सगळं.
ते काय बोलत होते आमटीचं?
आमटी आमटी
कालपासून सांगतो रात्रीपासून आमटी
आमटी आवडली
<laughs> आमटी आवडली सांगत होते.
ना. आत्या आमची चांगले जेवण बनवते, पनवेलची आत्या. आणि ह्या चकल्या पण खास मी तिला बनवायला सांगितल्या.
मस्त खुसखुशीत आहेत, घरगुती एकदम.
लाडकाय बाबा मी तिला.
<laughs> थोडा दिवस उतरू आपण. बरोबर 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आहे राजकोट स्टेशनला. बघा सगळेजण.
रात्री आम्ही 11 वाजता निघालो मुंबई सेंट्रलवरून आणि आता बरोबर 9 वाजले सकाळचे. बघा इकडे आल्यावरती आहे ना बॅग वगैरे चेकिंग करतात स्टेशनला, सगळ्यांना चेकिंग करतात आणि नंतर मग सोडतात. धन्यवाद कृपया. घातलेलं आहे रिक्षा पण सगळ्या हिरव्या हिरव्या आहेत. हा
कंट्री बदलली विषय संपला.
बघा, हे बघा, चला फायनली पोहोचलोय आम्ही राजकोट.
हाय राजकोट.
राजकोट.
ए ते दोन माणसं आपली आहेत अजून माग.
हा अजून दोघे जण आहेत आपल्यासोबत. राजकोट स्टेशन बघा बाहेरून कसं बनवलंय ते.
ते दाखव राजकोट.
राजकोट कसं, राजकोट स्टेशन बघा बाहेरून, त्या साईडून मेन आहे.
रेल्वेचं इंजिन आहे ना.
एक बस स्टँडपर्यंत आहे ना आम्ही बघा रिक्षा गेले आणि रिक्षा बघा कशी आहे इकडचे. आणि एकूण किती जण जाणार आम्ही याच्यातून? 7 जण जाणार एका रिक्षातून.
7 जण.
वरती लगेजसाठी बघा कसं बनवलं आहे. आणि इकडं बघा,
बसा तुम्ही.
चला आपल्याकडे कशा रिक्षा असतात.
ह्याच्यावर बसायचं काय?
हा आणि पुढं भाडं होणार तुला.
बस तू. हा आता बस. ए तू इकडे बस.
तुम्ही इकडे बघा, तुम्ही जाता होय मध्ये?
10 आदमी किधर बैठते हैं?
हिला ॲडजस्ट.
10 आदमी किधर बैठते हैं? इथे बस. मग मागं बस.
हा चला आम्ही बसलो आता.
चल चल, तू पुढं बस, चल.
10 माणसं बसवतात इथं, 6 आणि पाठी पण 3.
बघ इकडे.
माझे बेकार करतो.
पाणी काय पण बसण्यासारखं काय सोर्स आहे
हा सीट आहे
फळी ठेवले.
माझ्यासारखं तर बसणारच
सीट,
अरे फळी ठेवले.
नाही ते.
पण बघ ना आता आम्ही 8 जण आहे.
पण मी कसा बसू शकतो तब्येतवाला माणूस?
पाय बाहेर सोडून. पैसे दे, पैसे जा घेऊ.
आता त्यांना धरून आपण 8 जण झालो, तरी अजून त्या तिघे जण बोलतो इकडे, 8 दोघे जण, 10 जण एकूण.
पाय बाहेर सोडून बसणार.
हे रिक्षा बघा केवढी आहे ती. आणि इकडं आहे ना चहा प्यायला थांबलो आहे. हे काय भट्टी आहे काय रे? पण इकडे नाव आहे ना एक एक डेंजर आहेत.
आपल्या गावाला अशी ऊर्जा ऊस द्यायला पाहिजे.
इकडे नावं एक एक डेंजर आहेत. गांठिया हे काय नीट समजत नाही. नावं एक एक डेंजर आहेत पण.
मावा बघ कसं मावा
हा काय
आपण हातावर असतो तो.
<laughs> मावा घासतोय. एक ग्रीप भेटते काय?
हा ते गरम होणार जास्त, गरम होणार तो.
हा ग्रीप भेटते वाटतं. चहा प्यायला आणला नाही कुठं तरी.
Good morning.
Good morning.
Morning.
Bandhan bank, Bandhan bank.
हां,
बँकेचं नाव बंधन बँक. हे मला नाही समजलं.
हे बघ, गोमाटी काय
हे आपल्याकडे शिवी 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 दिली नसते, शिवी शिवी.
हे वरचं नाव वाचून दाखव ना.
मामा राजकोट स्टेशनवरून आहे ना स्टँडपर्यंत 200 ते 250 रुपये रिक्षावाले घेतात. आणि राजकोटचा बस स्टँड बघा कसा बनवलेला आहे तो, एकदम रेल्वे स्टेशनसारखाच बनवला आहे. या साईडला बस तर भरपूर आहेत, पण आपल्याला AC बससाठी आहे ना अगोदरच बुकिंग करावी लागते. मग आम्हाला एक इकोवाला भेटला, आम्ही प्रायव्हेट इको करूनच निघालो जुनागडला जायला. इथून 105 किलोमीटर जुनागड आहे, राजकोट ते जुनागड 105 किलोमीटर आहे. आपल्याला आता इकोने जायचं आहे, इकोने.
बांधना पड़ेगा भैया. अच्छे बैठे हो तो अच्छे मिलेगा ना. नहीं, तीन साढ़े तीन, तीन आदमी आए हैं.
चला प्रायव्हेट इकोने चाललो आहे आम्ही आता.
हाँ बस.
पवनचक्कीचा एक पात आहे, एक पात आहे, पंखा पण नाही, एक पात आहे, एवढी एक पात आहे मोठी.
पाती.
हम्म.
या दोन
पाती, दोन पाती आहे, एक पुढं आहे, एक कुठं आहे,
ही एक पात नाही, ती एक पात.
इकडे आडवी गेली आहे समोर. हे बघा दुसरी पात आहे इथं, 108 फूट लांब पात आहे. एक तिकडे मागं आहे आणि ही एक आहे बघा पवनचक्कीची. एवढी बाहेर आहे लांबचे लांब.
बोटच वाटते,
बोट वाटते ना, बोट बघा मोठी. इथून जुनागडला जायला आहे ना मला वाटतं 20 ते 25 किलोमीटरच राहिलं आहे. राजकोटवरून खूप लांब आहे जुनागड. आणि इथे नारळ पाणी प्यायला थांबलो आहे. यांची भाषा काय आम्हाला समजत नाहीच. हे आहेत ना 20, 30 आणि 50 रुपयेवाले. हे कितीवाला आहे?
30 वाला.
हा 30 वाला देतो आहे आम्हाला. हे दे त्यांना.
40.
मला धार बघितले.
भाई मुगा से
मामा बघा मलाही स्वतःच आहे, मलाही घालत, मला यांना मलाही द्या. हा पडून दे त्यांना. आहे ना मलाही काय मामांना मलाही भेटले चांगले. त्यांना सेटिंग लावला रे फुल. हा पैसे त्याच्याकडून घ्या.
નવ નવ છે ને, હજી એક પીજો એટલે 10 થઈ જાય.
हा हा
હો.
दे तू याचे पैसे त्याच्याकडून घे, याच्याकडून. ती काय बोलतात तर समजत नाही ते. अरे येतोय ते मस्त बघ, कसलं मलाई आहे ते. हे बघ, हे बघ, हे बघ.
લો મલાઈ ખાવ.
त्यांना त्यांना हे बघ, हे बघ, कसे खाताय मलाई. का तुम्ही का? मित्रांनो राजकोटवरून आत्ता आम्ही आलोय ना, बरोबर 1 वाजलाय. राजकोटमधून कुठं आलो आपण आता?
भवनाथ.
भवनाथला आलोय. आणि हा समोर गेट बघताय, गर्दी तर जामच आहे इकडं. आणि अजून गर्दी होईल, हा पहिला दिवस आहे. गिरनार प्रवेशद्वार
Hello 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 Bhavnath.
बघा, भवनाथला आपण. आणि हा गिरनारचा प्रवेशद्वार आहे. ते लिहिलं आहे गिरनार प्रवेशद्वार म्हणून. गिरनार प्रवेशद्वार आहे आपला. आणि आत्ता आपला आतमध्ये जायचं आहे, जिथे आपला स्टे आहे. आणि तिथे फ्रेश वगैरे काय व्हायचं आपल्याला, आंघोळ वगैरे तिकडे जायचं आहे. हा बघ कसा घेऊन आहे सगळा मामा आपली बॅग, मामा आपली 2000ची बॅग घेऊन आहे. <laughs> मामा गाडी काढा आपली,
ही आपलीच गाडी आहे.
आपलीच गाडी आहे. पर्वत कोणत्या साईडला आहे रे? अरे पर्वत कोणत्या साईडला आहे?
हा बरोबर, हे मोठे डोंगर आहे त्यांच्या पण पलीकडे आहे. 3 डोंगर पार करून जायला लागतं.
आहे का? 3 डोंगर पार करून. आता 2 ते 3 किलोमीटर चालायचं आहे आतमध्ये, जिथे आपला स्टे आहे. कारण पुढे आहे ना गाड्या सोडत नाही आहेत. अशी पण भेटली तर भेटली गाडी. हे बघा, हा इकडं आहे, हा इकडं आहे, सगळेजण चालत चालत जायचं.
ગાયો માટે, ગૌ સેવા માટે. શબ્દ માતા બહેનો વડીલો આપના પર્સમાંથી.
परत टमटम बघितलेला आणि एवढ्या लांब चालत जाऊ शकत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
इकडे गर्दी पण भरपूर, आताशी होते गर्दी. समोर आहे नवनाथ प्रवेशद्वार बघा, आणि समोरच डोंगर आहे बघा, एवढा मोठा डोंगर आहे. तिकडे जायचं आहे आपल्याला परिक्रमा झाल्याच्या नंतर.
इकडं आपले राहण्याची सुविधा केलेली आहे. हे कोणतं धाम आहे? हा? या साईडून बघा माणसं सगळेजण येऊन जाऊन. आणि आम्ही आता पोचलो आहे. आणि इकडे राहायला आहे ना असे मठामध्ये सगळेजण राहतात, बहुतेकशे जण मठामध्ये राहतात. आणि इकडे आमच्या भाऊंच्या ओळखीवरती आमचा स्टे झाला आहे. हे बघा इकडं आपल्या राहायलासाठी म्हणजे फ्रेश वगैरे होण्यासाठी इथे दिलं आहे आम्हाला. मित्रांनो आता आपण आहे जुनागढ येथे भवनाथ म्हणजेच गिरनारच्या बाजूच्या परिसरामध्येच राहायला आलो, म्हणजे इथं स्टे आहे आपला. कारण इकडे बाकी हॉटेल वगैरेमध्ये जर विचारायला गेलात ना तर 5 ते 6 हजाराचे एका माणसाच्या आत्ताचे फी घेतात ते लोक. आणि आंघोळीला वगैरे इकडे आजूबाजूला सोय असेल ना 50 नाही तर 100 रुपयामध्ये आंघोळ करून देतात. आणि आपल्याला आहे ना इथे आपले कासार काका आहेत त्यांच्या ओळखीवरती इकडे राहायची सोय झाली. आणि सगळीकडे आश्रम आहेत बहुतेकशे, आणि सगळेजण आश्रमात वगैरे राहतात बहुतेकशे जण. आता आम्ही नाश्ता वगैरे करणार, थोडासा चपाती वगैरे भाकरी आणले ते खाणार आणि आराम करणार. त्याच्यानंतर मग निघणार आम्ही परिक्रमेला. आमचा प्रवास असा झाला मुंबई सेंट्रल ते राजकोट, आणि राजकोटवरून भवना इकडे भवनाथला येण्यासाठी आहे ना म्हणजे जुनागडला 106 किलोमीटर अंतर आहे. तर आमची AC बस होती पण ती तिकीट मिळाली नाही, त्याच्यामुळे आम्ही प्रायव्हेट गाडी करून इथपर्यंत आलो. तर असा हा प्रवास झाला आणि प्रवासामध्ये काय काय घडलं तुम्ही व्हिडिओद्वारे बघाच आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता थोडा वेळ आराम करणार 4 वाजेपर्यंत. आता वाजलेत बरोबर 2 वाजलेत आणि आराम करणार आम्ही 4 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर परिक्रमेला सुरुवात करणार. तर व्हिडिओ बघा पूर्ण. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर RGसोबत. सगळ्यांना गिरनार परिक्रमा सगळ्यांना दर्शन भेटणार. तर चला आजचा व्हिडिओ थांबतो. Tata, bye bye.